नमस्कार, मी ॲस्ट्रोलॉजर प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं आपल्या Astro_Prajakta चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते मस्त असाल, स्वस्थ असाल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह असाल. चला तर मग आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. आज आपण खूप सुंदर टेक्निक बद्दल बोलणार आहोत. मी तुम्हाला आधीही सांगितलंय, आपल्या चॅनलवर नवीन नवीन आणि सुंदर आणि भन्नाट अशा टेक्निक्स येणार आहे, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि खरंच तुम्ही खूप सुंदर प्रतिसाद देताय, त्यासाठी सगळ्यात पहिले तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. नक्कीच चॅनलवर अजूनही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मग आवडला तर लाईक करा आणि आवडेल याची गॅरंटी मी तुम्हाला आत्ताच देते, कारण व्हिडिओ तेवढा सुंदर आणि छान आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग आज आपण व्हायरल सॉल्ट टेक्निक बद्दल बोलणार आहोत. आपण बघा वॉटर मॅनिफेस्टेशन टेक्निक बघितली, चॅनलच्या सुरुवातीलाच मी वॉटर मॅनिफेस्टेशन टेक्निक टाकली होती. आता मी तुम्हाला व्हायरल सॉल्ट टेक्निक बद्दल बोलणार आहोत. व्हायरल सॉल्ट टेक्निक म्हणजे त्याला व्हायरल का म्हणतात, कारण ही टेक्निक तेवढी व्हायरल झालेली आहे. व्हायरल कधी होती हो एखादी गोष्ट? जेव्हा त्या गोष्टी ती गोष्ट खूप जणांना आवडती किंवा त्या गोष्टीपासून फायदा खूप जणांना होतो, तीच गोष्ट व्हायरल होत असते. सेम त्या पद्धतीने ह्या टेक्निकने खूप जणांना फायदा झाला. पहिल्या ह्या टेक्निकला फक्त सॉल्ट टेक्निक असं म्हटलं जायचं, पण आता ह्या टेक्निकला व्हायरल सॉल्ट टेक्निक असं म्हटलं जातं, कारण ही टेक्निक तेवढी व्हायरल झालेली आहे आणि या टेक्निकने तुम्हालाही फायदा होईल अशी मी आशा करते आणि व्हिडिओला परत सुरुवात करते. आता बघूया व्हायरल सॉल्ट टेक्निक कशी करायची, यासाठी काय काय लागणार आहे, ही टेक्निक कोण कोण करू शकतं आणि कोणत्या गोष्टीसाठी करू शकतो ते आधी समजून घेऊया. तर ही टेक्निक कोणीही करू शकतं, अगदी स्त्री पुरुष, लहान मुलं, लहान मुलं म्हणजे कॉलेजची मुलं असतील, मुली असतील, कोणती इच्छा पूर्ण करून घ्यायची असेल, वयस्कर माणसं असतील, कोणीही ही टेक्निक करू शकतं. टेक्निक करण्यासाठी काय सामग्री लागणार आहे, तर टेक्निक करण्यासाठी आपल्याला काचेचं ग्लास लागणार आहे किंवा काचेचं कोणतंही एक कंटेनर लागणार आहे. तुमच्याकडे समजा जर काचेचा बाउल हे असेल, सॉरी तुमच्याकडे काचेचा जर जार असेल, त्याच्यावर झाकण असेल तरीही चालेल. तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही सिम्पली काचेचाच ग्लास घ्या असं मी म्हणेल. आपल्याला काचेचंच हवं आहे, कमेंट प्लीज करू नका की ताई स्टीलचं दुसरं किंवा चालेल का, तर नाही, काचेचाच ग्लास घ्या जो प्रत्येकाच्या घरात असतोच असतो आजकाल, त्यामुळे काचेचा ग्लास आपल्याला घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला काही मीठ लागणार आहे. आता मीठ तुम्ही कोणतं घ्यावं, तर तुम्ही जाड मीठ घेऊ शकता, जे समुद्र मीठ म्हणलं जातं, किंवा तुम्ही सेंधव मीठ घेऊ शकता, किंवा तुम्ही आपलं जे नॉर्मल मीठ असतं आपण घरामध्ये प्रत्येक भाजीमध्ये वापरतो ते मीठ घेतलं तरीही चालेल. त्याचबरोबर एक व्हाईट प्लेन पेपर घ्यायचा आहे आणि एक ब्ल्यू कलरचा पेन घ्यायचा आहे. या चार गोष्टींनी आपल्याला व्हायरल सॉल्ट टेक्निक करायची आहे. कशी करायची सांगतेच. चला तर मग या सगळ्या गोष्टी घेऊन बसायच्या.
हे टेक्निक तुम्ही कधीही करू शकता, म्हणजे कोणताही फिक्स डे नाहीये की तुम्ही ह्याच दिवशी ही टेक्निक केली पाहिजे असं नाही, तुम्ही ही टेक्निक कधीही करू शकता. आता टेक्निक करायच्या वेळेस सकाळीच करावी का संध्याकाळीच करावी असंही नाहीये, तुम्हाला दिवसभरात जेव्हा टाइम मिळेल तेव्हा आपल्याला ही टेक्निक करायची आहे. आता टेक्निक करताना सगळ्यात पहिले जो आपण काचेचा ग्लास घेतलेला आहे तो काचेचा ग्लास भर, म्हणजे अगदीच फुल भरून नाही पण थोडासा कमी असं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता मीठ किती टाकायचं तर त्यामध्ये आपल्याला अगदीच ते पाणी खूप खारट होईल, समुद्राच्या पाण्या इतकं खारट होईल एवढं मीठ त्यात टाकायचं आहे. तुम्ही तीन ते चार चमचे मोठे मीठ टाका आणि पूर्ण ते मीठ त्यामध्ये मिक्स करून घ्या. ते पाणी पूर्णपणे खारट, सॉल्टी वॉटर झाले पाहिजे, सॉल्टी वॉटर असं पूर्णपणे खारट ते पाणी करून घ्यायचं आहे. त्यानंतर जो आपण एक white page white plain paper घेतला आणि एक ब्ल्यू कलरचा पेन घेतला तर त्या पेपरवर आपल्याला आपली इच्छा लिहायची आहे. आता तुम्ही कोणती इच्छा पूर्ण करून घेऊ शकता, तर तुम्ही कोणतीही इच्छा पूर्ण करून घेऊ शकता. अगदी तुमच्या रिलेशनशिप बाबतीत असेल, तुमच्या करिअरच्या बाबतीत असेल, तुमच्या कर्जाच्या बाबतीत असेल, तुमच्या बिझनेसच्या बाबतीत, तुमची नोकरी असेल, तुमच्या घराच्या बाबतीत असेल, तुमच्या मुलांच्या बाबतीत असेल, अगदी कोणतीही इच्छा असेल ती तुम्ही पूर्ण करून घेऊ शकता. उदाहरणार्थ तुम्हाला सांगते, तुम्हाला तुमच्या स्वतःचं घर घ्यायचं आहे. मग समजा ही इच्छा पूर्ण करायची आहे तर जो आपण व्हाईट पेपर घेतलेला आहे त्यावर ब्ल्यू पेनाने लिहायचं, मी खूप खुश आहे, माझं स्वतःचं हक्काचं घर झालं आहे, thank you universe. एवढं लिहायचं आहे. एकदाच लिहायची आणि एकच इच्छा लिहायची. प्रत्येक व्हिडिओत सांगते, एका गोष्टीकडे जेवढं जास्त तुम्ही कॉन्सन्ट्रेशन कराल तेवढी ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. त्यामुळे एकच इच्छा, ती म्हणजे की मी खूप खुश आहे, मला माझं स्वतःचं मी माझं स्वतःचं हक्काचं घर घेतलेलं आहे, thank you universe. एवढी इच्छा लिहिली आपण. त्यानंतर त्या कागदाची छान छोटीशी घडी घालायची, जे ग्लासमध्ये आपण सॉल्ट वॉटर घेतलेलं आहे ना त्यामध्ये ती चिठ्ठी टाकून द्यायची. थोडंसं विचित्र वाटत असेल पण सेम याच पद्धतीने करायचं आहे. चिठ्ठीची छोटी घडी घाला, ग्लास छोटा असतो ना त्यामुळे चिठ्ठीची पण छोटीशी घडी घाला. आपल्याला फक्त एक वाक्य लिहायचं आहे, त्यामुळे भर मोठं पेज घेऊ नका, छोटंसं पेज घ्या, छोटीशी चिठ्ठी घ्या, त्याची छोटीशी घडी घाला आणि त्या सॉल्ट वॉटरमध्ये ती चिठ्ठी टाकून द्या. सॉरी, जेव्हा आपण आपली इच्छा लिहितो ना व्हाईट पेपरवर की मी खूप खुश आहे, मला माझं स्वतःचं हक्काचं घर झालं आहे, thank you universe, त्याच्यावर आपल्याला आपलं नाव पण लिहायचं आहे. जो व्यक्ती ती टेक्निक करतोय त्या व्यक्तीला त्याच्या व्यक्तीचं नाव पण लिहायचं आहे. त्यानंतर ती चिठ्ठी आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकून द्यायची आहे. आता तो ग्लास आपल्याला झाकून ठेवायचा आहे, म्हणजे त्या ग्लासवर काहीतरी प्लेट तुम्ही झाकून ठेवा, किंवा मी म्हटले ना स्टार्टिंगला तुम्ही जर जार घेतला ज्याला ऑलरेडी झाकण असतं तर अतिशय उत्तम, पण तो जर अवेलेबल नसेल ना तर ग्लास घ्या, आपली घरातली दुसरी एखादी प्लेट त्यावर आपल्याला झाकून ठेवायची आहे. तो ग्लास आपल्याला अशा ठिकाणी ठेवायचा आहे जिथे तो कोणाला दिसणार नाही किंवा कोणाचाही हात लागून तो फुटणार नाही आणि आपली इच्छा पूर्ण राहणार नाही. या पद्धतीने तो ग्लास तुम्हाला छान सुरक्षित ठिकाणी लपवून ठेवायचा आहे. किती दिवस ठेवायचा तर अकरा दिवस तो ग्लास आपल्याला तसाच ठेवायचा आहे. आपणही त्याच्याकडे बघायचा नाही, अगदी आपण म्हणतो ना let go करायचा आहे, तो ग्लास ठेवून द्यायचा आणि विसरून जायचं.
अकरा दिवसानंतर आपल्याला, तुम्ही मोबाईलवर टायमर लावून घ्या किंवा म्हणतो ते सेट करतो आपण की अकरा दिवसानंतर आपोआप ते आपल्याला नोटिफिकेशन येतं, तसं काहीतरी करून ठेवू शकता किंवा तुमच्या लक्षात राहणार असेल तर अतिउत्तम. मग आपल्याला अकरा दिवसानंतर जो ग्लास आहे तो ग्लास काढायचा आहे. त्यातली चिठ्ठी जी पाण्याने पूर्ण खराब झालेली असते ते पाणी त्याच चिठ्ठीसह आपल्याला कोणत्याही एका झाडाच्या खाली टाकून द्यायचं आहे. या अकरा दिवसामध्ये तुमची इच्छा नक्की नक्की पूर्ण होईल. आता मिठाच्याच पाण्यात का टाकायचं, तर मिठाचं पाणी म्हणजेच कोणतं, तर समुद्राचं पाणी. आणि या युनिव्हर्समध्ये सगळ्यात जास्त काही असेल तर तो समुद्र आहे. त्यामुळे मिठाच्या पाण्यात जर तुम्ही टाकली ती चिठ्ठी तर नक्कीच तुमची इच्छा हे युनिव्हर्स खूप जास्त पटीने लवकर पूर्ण करतं. जसा वॉटर मॅनिफेस्टेशन टेक्निकने तुमच्या इच्छा लवकर पूर्ण होतात त्याचा अनुभव तेवढा आहे, त्याच पद्धतीने ह्या टेक्निकचाही अनुभव खूप म्हणजे खूप आलेला आहे. त्यामुळे तुम्ही ही टेक्निक एकदा तरी नक्की करून बघावी. खूप सुंदर टेक्निक आहे, खूप सोपी आहे. आपल्याला फक्त रोज काय करायचंय ते अकरा दिवसामध्ये व्हिज्युअलायझेशन करायचं आहे. आपण जेव्हा ती चिठ्ठी पाण्यात टाकणार, त्यावर झाकण ठेवणार ना, तेव्हाच दोन मिनिटं तुम्ही व्हिज्युअलायझेशन करा. आता व्हिज्युअलायझेशन कसं करायचं तर ते डिटेलमध्ये करायचं बरं का. स्वतःचं घर होण्यासाठी समजा उदाहरणार्थ मी दिलेलं आहे, तर व्हिज्युअलायझेशन करताना मी माझं घर घेतलं, ते बांधलं, कलश पूजा, मी माझ्या घरात राहतीये, मी काय काय खरेदी केलं, मी घर कसं सजवलं, म्हणजे मी इन डिटेल त्यामध्ये सगळं व्हिज्युअलायझेशन करणार. तुम्हालाही इन डिटेल व्हिज्युअलायझेशन करायचं आहे. इन जेवढं जास्त तुम्ही डिटेलमध्ये व्हिज्युअलायझेशन करणार तेवढी इच्छा ही लवकर आणि डिटेलमध्ये सेम टू सेम पूर्ण होईल. त्यामुळे व्हिज्युअलायझेशनकडे फक्त लक्ष द्या अकरा दिवस, बाकी काहीही करू नका. अकरा दिवसामध्ये गॅरंटेड तुमची इच्छा पूर्ण झालेली असेल. तुम्हाला हा व्हिडिओ किंवा ही सॉल्ट वॉटर मॅनिफेस्टेशन टेक्निक कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना, तुमच्या फॅमिलीमध्ये, जेणेकरून तुमच्याच सारख्या त्या बाकीच्या सगळ्यांच्या पण इच्छा युनिव्हर्स पूर्ण करेल. चला तर मग लवकरच भेटू आपण अशाच एका सुंदर आणि नवीन टेक्निक सोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. Thank you.